पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अनिल सावंत यांना दिवसेंदिवस वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे. मंगळवारी पंढरपुरातील आजी माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत अनिल सावंत यांना जाहीर पाठिंबा दिल्याने काँग्रेस उमेदवार भगीरथ भालके यांच्या अडचणीत आणखी वाढ झाल्याचं बोललं जात आहे. यावेळी माजी नगरसेवक प्रताप गंगेकर, नगरसेवक अक्षय गंगेकर, नगरसेवक संतोष नेहतराव, नगरसेवक सुरेश नेहतराव, माजी नगरसेवक बाळासाहेब नेहतराव, माजी नगरसेवक शंकर पवार, आरपीआयचे अमित कसबे, समाधान लोखंडे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह अनिल सावंत यांना पाठिंबा दिला.
आमच्या पंढरपूर शहर ग्रामीणची. आणि त्याच्यानंतर ही उमेदवारी शरद पवार चंद्र पक्षाची ज्यावेळेस फायनल झाली त्या दिवशी आम्ही ह्या आघाडीतनं म्हणजे महाविकास आघाडी जी आहे त्याच्यातनं शरद शरद पवार चंद्र पवार पक्षात जायचा निर्णय घेतला. आज आम्ही आम्ही मी आहे, माझे दोन भाऊ नगरसेवक आहेत, प्रताप गंगेकर आहेत, जे आमचे इथले पंढरपूरचे माजी उपनगर नगराध्यक्ष होते, त्यांचे दोन नगरसेवक आहेत, बाळासाहेब कसबे आहेत, तसेच काका पवार आहेत. असे एक साधारण दहा न दहा नगरसेवकांनी आज आम्ही प्रवेश केला. गंगेकर म्हणून आपले अजितदादा पवार गटाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते, ते आज प्रवेश केलेला आहे. काम करून उमेदवार विजय करण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेतलेला आहे. इथल्या लोकांचा जो कौल आहे तो तुतारीच्या पाठीमागचा आहे. आत्तापर्यंत आम्ही सुद्धा राष्ट्रवादीतच पूर्वीपासून काम केलेलं आहे, त्यामुळं आम्ही इथून पुढे बी राष्ट्रवादीतच काम करणार आहे.
पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची तुम्ही निवडणूक लढवलेली होती.
शरद लढवली होती,
थोडक्या मताने तुमचा अठ्ठावीसशे मतांनी पराभव झालेला होता.
बरोबर.
आता पुन्हा शरदचंद्र पवार पक्षात तुम्ही प्रवेश केलेला आहे, तसं काही शब्द वगैरे दिलाय का?
नाही नाही, राष्ट्रवादी पक्ष आहे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ह्या सगळे इलेक्शन शरदचंद्र पक्षाच्या गटाकडून पंढरपूर शहर आणि ग्रामीणचे लढले जातील. मंगळवेढ्यात बी ह्याच पद्धतीनं ह्या गटाकडून केलं जाईल. त्यामध्ये हिथं कुणाचा शब्द वगैरे घेण्यापेक्षा हिथं ज्याचं कार्य आहे तीच पक्ष पुढं पक्ष त्या माणसाला पुढं करेल.
पंढरपुरामध्ये एक सतत चर्चेत राहिलेला आहात की प्रत्येक निवडणुकीला वेगळी भूमिका आहे, अशी एक चर्चा होत आलेली आहे. अनेक वेळा तुमचा पाठिंबा प्रवेश जनतेने बघितलाय, आता या वेळेला इकडं पाठिंबा दिलाय, काय सांगाल त्या मागचं?
इकडं पाठिंबा द्यायचं कारण म्हणजे आम्ही आत्तापर्यंत महाविकास आघाडीचंच काम केलेलं आहे.
शरद पवारांच्या विचाराचीच माणसं आम्ही आहे आणि आत्तासुद्धा आम्ही महाविकास आघाडीच्या दृष्टीनंच आमचं सगळं यंत्रणा होती. पण आत्ता अचानक एक काँग्रेसकडनं आणि एक राष्ट्रवादीकडनं उमेदवारी झाली. आम्ही शरदचंद्र पक्षाच्या विचाराचे असल्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला आहे आणि आम्ही महाविकास आघाडीच्याच पाठीमागं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.